सकाळच्या नाश्त्याची तयारी आपण रात्रीच करून ठेवली ना तर कसलीच घाई गडबड होत नाही, अगदी पटकन नाश्ता आपल्याला तयार करता येतो. तर उद्या सकाळी मुलांना अगदी हेल्दी असा नाश्ता द्यायचा आहे मला, त्याकरता एक वाटी मूग आणि अर्धी वाटी तांदूळ मी भिजवून घेणार आहे. भिजवण्यापूर्वी याला स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे याच्यावरची जी काही पावडर लागलेली असते ती निघून जाते. 2 वेळेस याला मी स्वच्छ धुतलंय. भिजण्या इथपर्यंत याच्यामध्ये पाणी टाकायचं, झाकण ठेवून द्यायचं. सकाळपर्यंत खूप मस्त भिजले जातात हे मूग आणि तांदूळ. मूग देखील मस्त टम्मा फुगले जातात आणि तांदूळ देखील छान भिजले जातात. आता याला पुन्हा एकदा मी स्वच्छ धुवून घेतले आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं.
एखाद वेळेस तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल आणि तुम्ही मूग आणि तांदूळ भिजवायचे विसरलात तर काहीच हरकत नाही. उठल्याबरोबर गरम पाण्यामध्ये एक वाटी मूग आणि अर्धी वाटी तांदूळ भिजवून घ्या. अर्धा ते एक तासामध्ये मस्त भिजले जातात हे डाळ तांदूळ आणि नंतर तुम्ही नाश्ता बनवू शकता आरामात.
थोडीशी पालकाची भाजी याच्यामध्ये ॲड केली, एक 15 ते 20 पानं पालकाची स्वच्छ धुतलेत, नंतर याच्यामध्ये ॲड करून घेतलेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 3 टेबलस्पून दही ॲड करायचं याच्यामध्ये. नंतर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि फाईन अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. तर इथं एकदम बारीक असं मी मिश्रण तयार करून घेतलं आहे बघा, मिक्सिंग बाउलमध्ये ॲड करून घेतलं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. वाटताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं होतं पण ते विसरलेले, तर आता ॲड करून घेतलं आहे. एकसारखं मीठ मी पसरवून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित असं हलवून घेतलं आहे. पनीर मी मस्त किसून घेतलं आहे. नंतर त्याच्यामध्ये किसलेला कांदा टाकला आहे, तसंच चिरलेली कोथिंबीर, किसलेलं गाजर, आपल्याला ज्या काही भाज्या आवडत आहेत ना त्या आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायच्या. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. कांदा आणि गाजर किसून झाल्याच्या नंतर त्याला पाणी सुटतं, तर आपण काय करायचं, हाताने पाणी दाबून पिळून काढायचं त्याचं आणि नंतरच याच्यामध्ये ॲड करायचं. आपण जर असंच याच्यामध्ये हे सगळं टाकलं ना तर काय होतं, त्याला पाणी सुटलं जातं आणि हे मिश्रण पातळ होतं. आता याचे छोटे छोटे आपल्याला बॉल तयार करून घ्यायचे आहेत. नुसते असेच जरी खाल्ले नाही पनीरचे बॉल तरी देखील खायला खूप मस्त लागतात, अतिशय नरम आणि मुलायम. तर एक 10 ते 12 बॉल मी इथं तयार करून घेतलेले आहेत. तर हे पनीरचे बॉल थोड्या वेळासाठी साईडला ठेवून द्यायचे. बॅटर देखील आपलं मस्त फुललेलं आहे. विदाऊट फ्लेवरवाला इनो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. तर इथे एक पाऊच इनोचं मी ॲड करून घेतलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इनोमुळे हा नाश्ता अतिशय हलका तयार होतो. तुम्हाला याच्यामध्ये इनो जर ॲड करायचा नसेल तर नाही केला तरी देखील चालेल. आप्पे पात्र घ्या, त्याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल ॲड करा, म्हणजे 1 ते 2 टेबलस्पून होईल इतकंच. नंतर 1-1 टेबलस्पून बॅटर याच्यामध्ये ॲड करून घ्या. अगदी थोडंसं बॅटर ॲड करायचं याच्यामध्ये.
तर इथं प्रत्येकी एक एक टेबलस्पून बॅटर मी याच्यामध्ये ॲड करून घेतले. नंतर याच्यावरती आपल्याला तयार करून घेतलेले पनीरचे बॉल ठेवून द्यायचे आहेत. खूप छान स्टफिंग होत लागते याच्यामधली. जेव्हा आपण खातो तेव्हा अतिशय मस्त आतमधली जी स्टफिंग आहे ती खूप मस्त नरम मुलायम लागते आणि वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत हा नाश्ता लागतो. कमीत कमी तेलामध्ये हा तयार होतो आणि अतिशय हेल्दी. आपल्याला रोज प्रश्न पडतो की मुलांना काय खायला द्यायचं, रोजच समजत नाही. तळलेलं मळलेलं द्यायला मुलांना काय आपल्याला आवडत नाही. पण या पद्धतीने अगदी कमीत कमी तेलामध्ये तुम्ही नाश्ता मुलांना बनवून देऊ शकता. तसंच भरपूर सारं याच्यामध्ये प्रोटीन आपण ॲड करून घेतलेलं आहे. पनीर झालं, पालकची भाजी झाली, त्यामुळे हा नाश्ता अतिशय हेल्दी असणार आहे. वरच्या बाजूने देखील एक एक टेबलस्पून आपल्याला बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. बॅटर ॲड करून झाल्याच्या नंतर एक 5 ते 7 मिनटं खालच्या बाजूने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आणि बाजू पलटवून नंतर दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान असं हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर असंच याला आता थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं. एक 6 ते 7 मिनिटांमध्ये छान नाश्ता भाजला जातो हा खालच्या बाजूने. तर भाजताना देखील आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं. नंतर बाजू पलटवायची, दुसऱ्या बाजूने देखील त्याला असंच भाजून घ्यायचे.
पूछताछ की जिसने चेन गिरवी रखी, उस लड़की को वो चेन टेक्सटाइल स्टोर में मिली जहां वो काम करती थी। ये खोई हुई चेन बैंगलोर में रहने वाली उस लड़की की है।
एक 10 ते 15 मिनिटांमध्येच अतिशय हेल्दी असा नाश्ता आपला रेडी होतो.
सर, ये क्राइम बैंगलोर का।
खालच्या बाजूने देखील व्यवस्थित भाजलं जावं त्याकरता 1 टेबलस्पून मी तेल टाकून घेणार आहे. पालक पनीरचे बॉल तयार होत आहेत तोपर्यंत आपण नाश्त्याचा दुसरा प्रकार करूया. तर इथं मी तवा गॅसवरती ठेवला आहे. तव्याला ते मिश्रण चिकटलं नाही जावं त्याकरता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. कडकडीत असा तवा गरम झाला आहे, त्याच्यावरती हे मिश्रण टाकायचं आणि पसरवून घ्यायचं आहे. मोठे किंवा छोटे आकाराचे तुम्हाला जसे पाहिजेत तसे डोसे तयार करायचे, खूप मस्त लागतात. याच्यामध्ये तुम्ही पनीर किसून घालू शकता किंवा भाजीची स्टफिंग घालू शकता. मी इथं चीज किसून घालते कारण माझ्या मुलांना चीज खूप आवडतं. थोडंसं चीज याच्यावरती ॲड करून घेतले. डोसा खालच्या बाजूने मस्त कुरकुरीत भाजला गेला की वरच्या बाजूने भाजायची काही गरज लागत नाही. अतिशय टेस्टी आणि जाळीदार असा डोसा तयार होतो.
मैंने जोसेफ का सुसाइड नोट
खूपच मस्त, खायला देखील छान कुरकुरीत लागतो. दुसरा डोसा देखील मी याच पद्धतीने तयार करून घेतलाय.
मेरे एक्सपीरियंस से
थोडंसं चीज किसून टाकले ना, अतिशय मुलं आवडीने खातात.
सुसाइड नोट की लिखावट सामान्य हो गई, लेकिन दिल में जीने की इच्छा वो ये रास्ता
खालची बाजू मस्त कुरकुरीत झाली की त्याला फोल्ड करून घ्यायचं.
वैसी ही
बघा, दुसरा डोसा देखील तयार झालेला आहे.
अगर तुम खुद को फांसी लगाओगे तो।
पालक पनीरचे टेस्टी बॉल देखील आपले रेडी झाले, त्यांना पण बाहेर काढून घ्यायचं. आतल्या बाजूने मस्त नरम मुलायम आणि वरच्या बाजूने छान कुरकुरीत, खायला खूप मस्त लागतात. मुले देखील मजेशीर आवडीने खातात. आणि आता याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणी आपल्याला तयार करायची. तर इथे गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. नंतर चिरलेले टोमॅटो, तर इथे मीडियम साईजचे 3 टोमॅटो घेतलेले मी, त्याला बारीक चिरून नंतर याच्यामध्ये ॲड करून घेतले. तसंच भिजवून घेतलेली काश्मीरी मिरची, याला एक 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं. मस्त मिरची मऊ होते आणि टोमॅटो देखील मिक्स करायचं आहे. थोडंसं थंड झाल्याच्या नंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. एक आल्याचा तुकडा टाकायचा आहे, तसंच एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी तिखट मिरची वापरायची आपल्याला, चवीनुसार मीठ, तसंच अगदी थोडीशी पिंच 2 पिंच काळी मिरची पावडर. झाकण लावायचं. मस्त टेस्टी चटपटीत चटणी देखील तयार झाली आपली. टोमॅटो जास्त आंबट नसतात, पण याच्यामध्ये लिंबू पिळून घातलं ना तर चटणीचा स्वाद अजूनच खूप मस्त येतो. तुम्हाला नसेल याच्यामध्ये लिंबू ॲड करायचं तर नका करू, पण मला आंबट मस्त चटपटीत अशी चटणी आवडते म्हणून मी इथे एक लिंबू पिळून घातलाय. व्यवस्थित असं मिक्स करायचं. याला फोडणीची देखील गरज लागत नाही. अतिशय टेस्टी ही चटणी चटपटीत लागते मस्त. तर खाण्यासाठी रेडी झालेला आहे आपला चटपटीत असा नाश्ता. छान असे पनीर आणि पालकचे बॉल, आतली स्टफिंग तर एकदम मऊ मस्त मुलायम झाली आणि टेस्टला देखील एकच नंबर. तर नक्की ट्राय करा, अतिशय हेल्दी असा नाश्ता आहे. तुम्हाला देखील आवडेल, तुमच्या मुलांना देखील खूप आवडेल खायला. हा बनवायलाही सोपा आहे, अतिशय हेल्दी असा नाश्ता अगदी घरच्या साहित्यात तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाहीत, नक्की लाईक करा व्हिडिओ आणि ट्राय देखील करा.